अडीच हजार वर्षानंतर थायलंड येथून भारतात आलेल्या महाकारुणिक तथागत गौतम बुद्धांच्या पवित्र अस्थींचे दर्शन तसेच महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अस्थिकलशचे दर्शन घेऊन पंढरपूरकर कृतकृत्य झाले. थायलंड येथील बौद्ध भिक्खू, भारतीय भिक्खू आणि हजारो उपासकांसह हा अस्थिकलश घेऊन निघालेली ही धम्मपद यात्रा सांगोलाहून दुपारी चारला पंढरपुरात दाखल झाली. यावेळी भीमशक्ती चौक, संतपेठ, महापौर चाळ, सांगोला रोड, पंढरपूर येथे भीमशक्ती सांस्कृतिक शैक्षणिक कला व क्रीडा मंडळ व रमामाता महिला मंडळ तसेच युवक नेते उमेश सर्वगोड आधारस्तंभ यांच्या संकल्पनेतून संपूर्ण रस्त्यावर फुलांचा वर्षाव व रांगोळी काढून भीम सैनिकांनी ठिकठिकाणी या पदयात्रेचे उत्स्फूर्तपणे स्वागत केले. पदयात्रेच्या समोर फुलांनी सजविलेला तथागतांचा अस्थिकलश रथ तर मागे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अस्थिकलश आणि हजारो उपासक बुद्ध शरण गच्छामी, धम्म शरणम गच्छामी, संघम शरणम गच्छामीचा घोष करत चालत होते. यावेळी आलेल्या सर्व भीमसैनिकांना युवक नेते उमेश सर्वगोड यांच्या वतीने फुलाचा वर्षाव करत लिंबू सरबतचे वाटप करण्यात आले. यावेळी हजारो भीमसैनिकांनी दर्शन घेत लिंबू सरबतचा लाभ घेतला. तसेच अस्थिकलशचे दर्शन भेटल्याने अनेकांच्या डोळ्याचे पारणे फेटले. यावेळी भीमशक्ती सांस्कृतिक शैक्षणिक कला व क्रीडा मंडळ व रमामाता महिला मंडळ संतपेठ, युवक नेते उमेश सर्वगोड मित्रपरिवार बहुसंख्येने उपस्थित होता.